मित्रांनो, आज तुम्हाला मी दाखवते जोताची लावणी. आम्ही निघालो आता लावणीला आणि जोत बोलवले आहे. चला आज तुम्हाला दाखवते जोताची लावणी, मस्त मजा येईल. या. शेत लांब आहेत घरापासून आणि पावसाने रस्ते सगळे बुलबुलीत झालेत, म्हणून साठी काठी घेऊन चालावं लागतं, होय की नाही? पाय बी घसरला तर. आम्ही आलो इथे शेताच्या बाजूला एक घर आहे, त्यांना जरा ते म्हातारी माणूस कराय वयस्क आहे, त्यांना भेटायला आलोय जरा. आणि मग तिथून जाणार शेतात. ही बघा, ही आमची आहे काकू आहे ना, वयस्कर आहे बिचारी.
चालेल दोन.
कधी मी आली ना ह्या साईडला तर मग हिला भेटायला येते, काहीतरी खाऊ देते. हे घे काकाला घे, तू खा. हा, मी जातो जरा लावणीत इथे बाबा भाऊंच्या.
हा, कोणत्या? हा हा झालं. झालं.
चला, म्हाताऱ्या लोकांचा आशीर्वाद घेणं जरुरी आहे, होय की नाही? मी पण म्हातारीच आहे, पण माझ्यापेक्षा ही म्हातारी आहे ना. <laughs> चला, होय, जा जा जा.
असं इद्रुक तिद्रुक आहे. इद्रुक आहे, इद्रुक आहे.
हे बघा, अर्धी लावणी लावून झालेली आहे बघा. आणि पाटाचं पाणी सुद्धा कसं लावलंय बघा प्रत्येक शेताला. आता तो खालचा जो पट्टा आहे ना तो लावायचा बाकी आहे आणि जोत पण आहे. आता आम्ही तिथे खाली जातोय. या.
शेत लावलेलं आहे ते कसं दिसतंय बघा, जसं काय शेतावरती हिरवा शालू आहे ना, किती सुंदर आहे कोकण गाव आहे ना, मस्त. या आणखीन दाखवते. आम्ही आलो इथे शेतामध्ये, थोडीफार त्यांची लावणी झालेली आहे. आता न्याहारी करतात आहेत. हे बघा सर्व बसलेत बांधावर न्याहारी करायला. आता मी सुद्धा करते दे. हे बघा शेतात न्याहारी करण्याचा मजाच आनंद वेगळा आहे. झुणका झुणका आहे ना,
नाही, डांगर आहे.
डांगर आहे, कुलदाच्या पिठाचा डांगर एक नंबर.
उडदाच्या.
उडदाच्या, सॉरी उडदाच्या पिठाचा डांगर. हे बघा मस्त एक नंबर. वा काय चव आहे. कसं वाटते तुम्हाला? शेतामध्ये सर्वजण बसून मस्त न्याहारी करतात आहे बांधावर. पावसाची मेहरबानी आहे म्हणून न्याहारी करून घेतात आहे सर्वजण. जो तिथे उभा आहे. <laughs>
हे भाकरी पाहिजे काय गं? निर्मला काकी गेली.
अर्धी भाकरी खाल्ली, आता दुपारी जेवायला नको, मस्त पोट भरलं. <laughs> हे बघा यांची अजून न्याहारी होते आणि इकडे हे दाड काढतात आहेत आणि इथे चिखल पण करतात आहेत. इकडनं दाड काढून इकडे लावणी करायची, मस्त मजा. हे बघा गावातली आहेत ना अशी, मी एकमेकाकडे जाऊन आज ह्याची शेती पूर्ण करा, उद्या त्याची शेती पूर्ण करा, असं मिळून करतात सगळी जण. यालाच म्हणतात ना एकजूट, आहे की नाही? एकमेकाचा मिळून केला नाही तरच होतो ना. आज चार माणसं यांच्याकडे जाणार तर उद्या चार माणसं त्यांच्याकडे, असं करून सर्वांचं शेती पूर्ण करून घेतात. हे बघा या भाऊंची अजून न्याहारी बाकी आहे. आता गुरांना पण देतील भाकरी खायला. कसा वाटतो व्हिडिओ बघा, शेतीच्याच कडेला कौलारू घर, हा मस्त वाटतंय की नाही? म्हणून तर मला मुंबईमध्ये मी गेली, मला जमतच नव्हतं. हे बघा हे सुद्धा आहेत न्याहारी करून उभे राहिलेत. आता जाऊ आम्ही लावणी लावायला. हे बघा वाव सुंदर निसर्ग. हे चिखल करायचं बाकी आहे अजून.
आता दादा जातील तिकडे चौघा ना.
या लावणी लावायला खूप मजा येते.
काढ काढ मग काढ, मोठ्या मुलीला मदत कर.
होय होय, काढ. ते सगळं एकावटात आमचं जाईल बोलली तर.
तुम्ही पण अशीच लावता का लावणी? आ सर्वजण मिळून आज याच्याकडे, उद्या तीच माणसं त्यांच्याकडे, असं करून सर्वांची लावणी पूर्ण करायची, असंच करतात ना?
सांगतात तसं विचारतात म्हणून म्हटलं.
हे बघा, हे आमच्या वाडीतले भाऊ आहेत. भाऊ वरती या. हे बघा, या भाऊंची लावणी आहे. आज आम्ही यांच्याकडे आहोत सर्वजण.
काय माझं नको बघू. आपण लांब पण मुद्दा लागतो. माझा कागद आणला तरी नाही.
आमचं नाही, ह्यांचं आम्हाला काय घेतली.
म्हणला नसेल त्यांना दिलाय.
मी आणलाय. यांनी छत्री आणली.
हम्म.
हम्म.
माझ्याकडे कुठलं पण
पण हा कांदा कुठले घेतले का?
पाणी कुठं
बघितलं.
हे बघा, ज्यांच्याकडे बैल आहेत ती लोक आपल्या शेतामध्ये जोत चालवतात, जोत फिरवतात बघा, आहे ना. मशीन नाही मागवत. मशीनला एवढे पैसे घाला, मशीन घेऊन येणार त्याला पैसे द्या, मशीनचे वेगळे. आपला जोत आहे तर कशाला मग दुसरी मशीन मागवायची, होय की नाही. हे बघा काय सुंदर जोडी आहे बैलाची बघा, हा आहे ना.
खत मारला नाही काल संध्याकाळी.
पाटाचं पाणी लावलंय शेतामध्ये चिखल होण्यासाठी, तुम्हाला दिसत असेल बघा. तिकडे ते भाऊ ज्यांची शेती आहे ते भाऊ बाण कुपट करतात आहे, ते बघा, है ना. आता ही एकटी इथे बसलेली दाढ काढायला. आता जोपर्यंत शेतीची चिखल होत नाही मलीची तोपर्यंत सगळ्या जणी बसल्या दाढ काढायला. आता मी पण जाते दाढ काढायला, उभं राहून काय करू, होय की नाही. आता मी पण बसते दाढ काढायला, शेताची मलीची चिखल होईपर्यंत. मशीन काय करणार, होय ना.
जेवण केलं आपण रगडी पोरं पडली.
हे बघा, हे ना इथे पाटाने पाणी सोडलंय. ती वरची मली चिखल करण्याच्या अगोदर हे पाणी इथे सोडलंय. हे जिथे दाढ काढतात आहे ना इथे सोडलंय पाणी. म्हणजे दाढ काढायला एकदम सोपं. म्हणजे दाढीचं मली भरली दाढ काढायची ती, तर मग ह्या मलीमध्ये लावणार. ही बघा, ही मली एकदम सुकी खडखडीत आहे, मग याच्यामध्ये पाणी लावणार. म्हणजे पाण्याचा कसा उपयोग करून घेतात शेतकरी ते बघा. आता पाऊस नाही आहे, मग काय कुठेतरी पाट असेल ते पाट असं मोडून शेताकडे घेतात आणि पूर्ण शेताला पाणी लावतात प्रत्येक मलीमध्ये. हाय की नाही मस्त. पावसाची वाट बघत राहायची गरज नाही. दाढ काढणारी म्हणतात आहे त्या दाढीमध्ये एवढं पाणी बस झालं ह्या मलीमध्ये, आता या साईडला पाणी मोडायचं. म्हणून मी काय करते, ही जी मली सुकी खडखडीत आहे त्यात पाणी सोडते, हे मोडते असं पाणी.
हे बघा, आहे ना, बघा मोडलं पाणी मी या शेतामध्ये. हे बघा, झाड इथे काढून भरपूर जमा झाले म्हणून मी एकत्र असं गोळा करून ठेवते. बांधावरती ना भरपूर रानपाल्याची भाजी आली, ती काढते मी आता. त्याला कवला म्हणतात.
दाखवा कोण भाजी
तुम्ही या भाजीला काय म्हणता नक्की मला कमेंट करून सांगा. चिंचेच्या पाल्यासारखं भाजी असते ही बघा. आम्हा जवळ येऊन दाखवते. ही बघा, तुम्ही या भाजीला काय म्हणता?
त्या वरच्या एकदम एकदम वरच्या. आणि पावसाळ्यात सोमपाडी
आमच्या इथे जाऊन पुरजा आणि पावसात मारलं आता लावतो.
पावसातलं नाही लागत ना म्हणतात तेव्हा.
बघ का माझं लावणी लावताना मी
बाबा हाती मारली
गवतावर, त्या गवतावर असं तारीवर.
तर अजून तसंच भरलेलं आहे ते
मस्त मजा येते.
कढीपत्ता चांगली.
माणशी झाले. मग विकत आम्ही आणतो बाजारात, नाही तर माझी काळी एवढी असायची.
आता हो, आता हो,
चिखलाची लेवल करायची टेक्नॉलॉजी.
तेव्हा आम्ही नारळ आणायचो ना, पण आम्हाला भेटायची नारळा बरोबर. तांदूळ आतमध्ये तांदूळ भेटायचे आम्हाला 20 रुपये किलो, आणि त्याच्यामध्ये साखर वगैरे पण तो द्यायचा आम्हाला.
डबा भरला दोघांची.
त्या दिवशी तुझ्याकडनं ते बोलल्याशिवाय व्हिडिओ पूर्ण नाही होत. आणि मग ना वांगी आली होती त्या झाडावर काढली वांगी काढली, जवल्यामध्ये कांदा टमाटर आणि वांगी, बटाटा नाही टाकला. त्या दिवशी देऊळला आम्ही नेली होती रिक्षाची रिक्षा ना, कोठून कोठून जायचं काय मतलब आहे रे?
काय बरोबर
पैसे देऊन आम्हाला आराम पाहिजे म्हणून आम्ही पोर सांगतो मला आई बस. लावणी सुरू झाली आणि हे बघा काय पाऊस मस्त बघा. एक शेत लावून झालं आम्ही आल्यावर, आणि हे चिखल करून झालं आणि बरोबर लावणीला गेली बाई आणि सुरू झाला पाऊस. हे बघा जोत पण थांबलो बघा, <laughs> भरपूर मोठा पाऊस आला. आता ही दुसरी चालली डोक्यावर खोल घेऊन.
काय माहिती.
लावणीसाठी हा पाऊस एकदम परफेक्ट आहे बघा, मस्त. बैल पण गारटले, जोत सोडलं गुरं चरायसाठी. आता हे जे शेत बाकी आहे दुसरं ते आता संध्याकाळी करतील. मित्रांनो, जोतानी नांगरलेल्या या शेतामध्ये लावणी करतोय आम्ही. कसं वाटलं तुम्हाला? मशीन वगैरे काय नाही. आवडला का व्हिडिओ? ही जुनी पिढीची आम्ही परंपरा ठेवली आहे बघा. जोत फिरवतोय आम्ही शेतामध्ये. व्हिडिओ आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या कोकणसाठी, आपल्या ताईसाठी, आपल्या शेतीसाठी नक्की एक लाईक करा. आता भेटूया पुढच्या सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.